आज आपण एक चमचमीत व चविष्ट अशी गावरान चवीची खमंग भाजी बनवणार आहोत. ही भाजी सोप्या पद्धतीने बनवलेली असून भाजीची चव व रंग जबरदस्त आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे rajashreesrecipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे गावरान चवीची मटार बटाटा ग्रेव्ही. इथे मी तवा गरम करून त्यावर दोन ते तीन थेंब तेलात पाववाटी पातळ कापलेलं सुकं खोबरं भाजून घेत आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला सगळे साहित्य तेलात भाजून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं छान असं भाजून झालं की आपण ताटात बाजूला काढून घेऊया. आता मी दोन ते तीन थेंब तेलात एक वाटी पातळ कापून घेतलेला कांदा भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटात कांदा मऊ झालेला आहे. आता यात मी एक इंच आलं व पाच ते सहा लसूण पाकळ्याही ॲड करून त्यांनाही कांद्यासोबत भाजून घेणार आहे. कांद्याला छान असा सोनेरी रंग येईल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. बाजूला काढून घेऊया. आता दोन ते तीन थेंब तेलात मी एक वाटी टोमॅटो भाजून घेणार आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की त्यालाही बाजूला काढून घेऊया एका ताटात. आता हे भाजलेले सर्व साहित्य मी थंड करून मिक्सरला व्यवस्थित वाटून घेणार आहे आणि त्याची एक छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. इथे मी एका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात एक चमचा मोहरी घालूया, मोहरी छान तडतडली की त्यात एक चमचा जिरं. आता यात वाटून घेतलेली कांदा टोमॅटोची पेस्ट घालूया. नीट मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनटं हे वाटण व्यवस्थित तेलात परतून झालं की यात अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट मिरची पावडर व एक मोठा चमचा काळा मसाला घालूया. नीट मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या पान भांड्यात थोडं पाणी घालून तेही यात ॲड करूया. मिक्स करून घेऊया. आता दोन ते तीन मिनटं झाकून एक वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनटानंतर आपण यात एक वाटी ताजा मटार व दोन मोठे बटाटे मी इथे साली काढून घेतलेले आहेत व त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. एक वाटी बटाटेही यात घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. व तीन ते चार मिनटं वाफून घेऊया. जवळपास चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की भाजीला कडेने तेल सुटलेले आहे. आता मी यात दोन वाट्या गरम केलेलं पाणी घालत आहे. चवीनुसार मीठ मिसळून घेऊया. आता भाजी झाकून पाच ते सहा मिनटं छान शिजवून घेऊया. जवळपास पाच मिनिटानंतर या भाजीला पुन्हा एकदा आपण परतून घेऊया.
पुन्हा झाकून चार पाच मिनटं वाफून घेऊया भाजीला. जवळपास चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी, बटाटे व वाटाणे छान वाफले गेलेत, शिजलेत बटाटे व वाटाणे. भाजीचा रंग खूपच जबरदस्त आहे, दिसायला खूप सुरेख अशी आपली भाजी दिसते व सुगंधही खूप छान पसरलेला आहे. यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मग आपली भाजी तयार आहे. जबरदस्त रंग आलेला आहे आपल्या भाजीला. सर्व करूया. वरून थोडीशी कोथिंबीर. तर मग आपली गावरान चवीची चमचमीत व खमंग अशी मटार बटाटा रस्सा भाजी तयार आहे. भाजीला खूपच अप्रतिम रंग आलेला असून भाजीची चवही खूप छान आहे. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.